नमस्कार. आज पंचायत समिती महाड अंतर्गत महिला बचत गटांच्या उत्पादनांचं एक प्रदर्शन आणि या सर्व महिलांना शासकीय योजनांसंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठीची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेला महिलांचा मिळालेला प्रतिसाद अत्यंत चांगला असून पंचायत समितीनं नियोजनसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे कार्यक्रमाचं. आणि या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम करणं, त्यांना साक्षर करणं आणि त्यांना शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ कशा पद्धतीनं मिळवून देता येईल यासाठीचं नियोजन करणं हा या कार्यशाळेचा हेतू आहे. या कार्यशाळेला माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज 27 फेब्रुवारी राष्ट्रीय मराठी राजभाषा दिन आणि 8 मार्चला येणारा जागतिक महिला दिन या दोन्ही दिवसांच्या औचित्य साधून आज पंचायत समिती महाड येथे महिला बचत गटांच्या सर्व महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन व विक्री तसेच त्यांची 2 दिवसीय कार्यशाळा या ठिकाणी आज आयोजित केलेली होती. या कार्यक्रमाला आणि या कार्यशाळेला महिलांचा खूप चांगला सहभाग आपल्याला मिळालेला आहे. या कार्यक्रमासाठी अलिबाग येथून प्रकल्प संचालक मॅडम उपस्थित आहेत. त्यांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या कार्यक्रमाचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं तालुका व्यवस्थापन कक्षानं केलेलं आहे. महिलांचा सहभागही खूप उत्तम लाभलेला आहे. वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ आणि त्याचा प्रचार महिलांपर्यंत व्हावा हा या कार्यक्रमाचा एक उद्देश होता आणि सगळ्या योजनांचा लाभ त्यांना मिळावा या हेतूनं हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता. या सर्व महिलांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी खूप शुभेच्छा आणि सर्वच महिलांनी याचा लाभ घ्यावा एवढं आवाहन या निमित्ताने करते. धन्यवाद.